मध्यवर्ती सहकारी बँकेच्या घोटाळ्यामध्ये सुनील केदार यांना यांनी यांना न्यायालयाने दोषी ठरवलं आणि त्यांना पाच वर्षाची सजा देखील ठोठावली गेली आहे. आज बावीस वर्षानंतर चौदाशे चौवेचाळीस कोटी रुपयांची वसुली ही त्यांच्याकडनं होण्याच्या संदर्भामध्ये सहकार विभागाने आणि विशेष करून सहकार मंत्र्याने मागील कित्येक महिन्यापासून दिरंगाई जी केली त्याच्या विरोधामध्ये आज नागपूरच्या रामटेक तालुक्यामध्ये पीडित शेतकऱ्यांचा आणि पीडित खातेधारकांचा भव्य असा मोर्चा आयोजित होत आहे. विनंती परत एकदा वळसे पाटलांना हीच आहे की सातत्याने तांत्रिक व न्यायालयीन अडचणी दाखवत सुनील केदार वेळ काढत आहेत. ते आपल्या हातामध्ये असताना देखील आपण ऑर्डर का करत नाही हा प्रश्न आज नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना व पीडित खातेधारकांना नक्कीच आहे. माझी परत एकदा सन्माननीय वळसे पाटील साहेबांना विनंती आहे की आपण ह्या संदर्भामध्ये ऑर्डर हा लवकरात लवकर काढावा, जेणेकरून सुनील केदार व दोषी असलेल्या इतर व्यक्तींकडनं चौदाशे चौवेचाळीस कोटी रुपये वसूल करून ते जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आणि जिल्हा बँकेच्या खातेधारकांना वितरित करण्यात येऊ शकते.
आपलं सर आपलं सरकार आहे आणि सहकार खातं सुद्धा अजितदादांच्या पक्षाकडे आहे आणि हा दिरंगाई होते, काय कारण वाटतं आपल्याला?
आणि सुनील केदारांच्या दबावावर दिलीप वळसे पाटील विदर्भातील शेतकऱ्यांसाठी कुठेतरी दिरंगाई करतायत, वेळ काढूपणा करतायत, राजकारण करतायत, हे त्या निमित्ताने नक्कीच होत असावं असं माझं मत आहे.
दबाव तंत्राचा वापर होतो आहे काही?
नाही, जुने संबंध सुनील केदारांशी दिलीप वळसे पाटलांची, अनिल देशमुखांचे धनंजय मुंडेंशी असल्यामुळे अजित पवारांचे हे दोघही मंत्री विदर्भातील शेतकऱ्यांकडे कानाडोळा करतायत. न्यायाच्या अपेक्षेमध्ये असलेला नागपूर जिल्ह्यातील शेतकरी, नागपूर जिल्हा सहकारी बँकेमध्ये पिसलेला शेतकरी, संत्रागळ मोसंबीगळ झाल्यामुळे पिसलेला विदर्भातील नागपूर जिल्ह्यातील शेतकरी हा अडचणीत असताना देखील हे दोन्ही मंत्री कार्यवाही करण्यास टाळाटाळ करतायत. त्यांच्यावर सुनील केदारांचा व अनिल देशमुखांचा नक्कीच दबाव आहे, तो चालत आहे. तरी देखील दोघांनाही विनंती आहे की वळसे पाटील साहेब, धनुभाऊ, तुम्ही आमच्या या शेतकऱ्यांची हाक ऐकावी आणि तात्काळ या दोन्ही विषयाला न्याय देण्यासंदर्भामध्ये कार्यवाही करावी.